नमस्कार, मी तुमचा या आठवड्याचा फायनान्शियल घडामोडी सांगणारा मित्र प्रमोद. मी या आठवड्यात खूप महत्त्वाचे आकडेवारी देणार आहे, खूप महत्त्वाचे विषय मांडणार आहे. ऑप्शन्स ट्रेडिंग हा एक सट्टाच आहे हे जवळपास आज प्रूव्ह झालेलं आहे. सेबीने एक दोन वर्षापूर्वी एक स्टडी पब्लिश केली होती की दहापैकी नऊ ट्रेडर्सला नुकसान होत आहे. तर यावेळेस आता पुन्हा एक नवीन स्टडी पब्लिश झालेली आहे. त्या नऊ ट्रेडर्सपैकी हरलेला पैसा नेमका कोणाकडे जात आहे याविषयी थोडासा एक शोध सेबीने आता घेतलेला आहे. ही कहाणी सुरू होती अमेरिकेच्या एका न्यायालयामध्ये. एका न्यायालयामध्ये एक एम्प्लॉई जेन स्ट्रीट नावाची एक क्वांट इन्व्हेस्टमेंट फंड फर्म सोडून त्याच्या कॉम्पिटिटरला जॉईन होतो. जेन स्ट्रीटचा असा आरोप असतो की हा माझा एम्प्लॉई माझ्या कॉम्पिटिटरला जॉईन झालेला असून तो माझ्या बिझनेसच्या तिथल्या सिक्रेट्स त्यांना सांगत आहे, स्ट्रॅटेजी त्यांना सांगत आहे. तर वकिलांच्या युक्तिवादामध्ये एक अशी परिस्थिती येते की जेव्हा न्यायाधीश त्यांना विचारतात की अशी कोणची तुमची स्ट्रॅटेजी आहे, असं कोणचं तुमचं गुपित आहे जे तुमचे एम्प्लॉई तुमच्या कॉम्पिटिटरला सांगत आहे, तेव्हा जेन स्ट्रीट हे एक, एक क्वांट ट्रेडिंग कंपनी अमेरिकेतली अमेरिकेतल्याच न्यायालयात असं सांगते की हे सिक्रेट आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही. आणि ही एक बातमी अमेरिकन न्यूजपेपरमध्ये येते आणि ती एक बातमी एका व्हिसल ब्लोअर किंवा एका जागल्याने भारतात वाचली जाते आणि ती बातमी अशी असते की अमेरिकेतली ही जेन स्ट्रीट नावाची एक जी क्वांट म्यु ट्रेडिंग कंपनी आहे त्या कंपनीने साधारण एक लाख करोड रुपयापेक्षा जास्तचा नफा भारतीय बाजारपेठेतनं मिळवला असून ते त्यांची स्ट्रॅटेजी किंवा तसं गुपित सांगत नाही आहेत, न्यायालयाला सुद्धा सांगत नाही आहेत. तेव्हा सेबीचं याच्याकडे लक्ष वेधलं जातं आणि सेबी ॲक्शनमध्ये येते. गेल्या सहा ते आठ महिन्यापासनं क्वांट ही जी जेन स्ट्रीट क्वांट फर्म आहे या फर्मचा एकंदर बिझनेसची सगळी चौकशी सेबी सुरू करते. बी एस सी आणि एन एस सीतनं डाटा मागवला जातो या कंपनीचा आणि त्यांना असं लक्षात येतं की बँक निफ्टीमध्ये पर्टिक्युलरली जेव्हा तुमचा सेटलिंग डे असतो किंवा शेवटचा दिवस असतो ट्रेडिंगचा त्या याच्यामधला त्या महिन्यातला, त्या दिवशी खूप मोठा फायदा या कंपनीला झालेला आहे. तर हे कसं त्यांना शक्य झालेलं आहे ते ते शोधायचा प्रयत्न करतात. तेव्हा त्यांना असं आढळून येतं की ही कंपनी दोन परस्पर विरोधी स्ट्रॅटेजी वापरते.
ज्याला आपण थोडक्यात पंप आणि डंप म्हणता येईल. एकीकडे कॅश कंपोनंटनी बँक निफ्टीच्या काही चांगल्या बँकेचे शेअर्स ते फिजिकली विकत घ्यायचे. त्याच्यामुळे जे काही रिटेल इन्व्हेस्टर्स आहेत त्यांना वाटायचं की शेअर्स खूप डिमांडमध्ये आहेत, ते देखील ते शेअर्स विकत घ्यायचे आणि त्याच वेळेस फ्युचर्स आणि ऑप्शन्समध्ये किंवा ऑप्शन्समध्ये त्याच्या नेमकी विरुद्ध पोझिशन घेऊन ते शेअर्स आता पडणार आहे असं ते स्टँड घ्यायचे आणि आपण विकत घेतलेले सगळे शेअर्स एका पर्टिक्युलर लेवलला आल्यानंतर ते विकून टाकायचे आणि असं करून त्यांनी बक्कळ प्रॉफिट मिळवला आहे. आणि हे जे काही रिटेल इन्व्हेस्टर्स बँक निफ्टीमध्ये ट्रेड करायचे त्यांचा सगळा पैसा हा जेन स्ट्रीट या अमेरिकन ट्रेडिंग कंपनीकडे जायचा. आता मी दोनदा तीनदा आत्तापर्यंत शब्द वापरला की हे क्वांट ट्रेडिंग कंपनी आहे. क्वांट ट्रेडिंग कंपनी म्हणजे कॉम्प्युटर अल्गोरिथम बेस्ड ट्रेड करणारे सॉफ्टवेअर वापरणारी कंपनी. इथं इंडिव्हिज्युअल पोझिशन्सला किंवा इंडिव्हिज्युअल जजमेंटला थारा नसतो. सगळे निर्णय कॉम्प्युटरचा सॉफ्टवेअर घेत असतो, सगळे निर्णय कॉम्प्युटर थ्रू घेतले जातात. त्याच्यामुळे आपला रिटेल इन्व्हेस्टरचा मुकाबला हा एका शक्तिशाली सुपरफास्ट कॉम्प्युटरशी असतो आणि याच्यामध्ये त्यांचा हार होती. तर अशा तऱ्हेने भारतीयांचे हरलेले पैसे कोणाकडे गेलेले आहेत हे थोडासा एक अंदाज आलेला आहे. आता याच्यातला काही डाटा खूपच महत्त्वाचा आहे. दहापैकी नऊ जण जर का हरतात हे माहीत झालं तरी देखील एकवीस बावीसमध्ये एकूण एक्केचाळीस हजार ॲक्टिव्ह ट्रेडर्स होते, त्यांनी साधारण पन्नास हजार कोटी रुपये हरले. तोच आकडा चोवीस पंचवीसमध्ये साधारण एक्क्याण्णव हजार ॲक्टिव्ह ट्रेडर्सनी जवळपास एक लाख करोड हरले हरलेले आहेत. आणि गेल्या तीन वर्षात या सर्व भारतीयांचे पैसे हे अशाच परदेशी क्वांट किंवा परदेशी जे काही धनदांडगे आहेत यांच्याकडे गेलेले आहेत असं जवळपास सिद्ध झालेले आहेत. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपण ट्रेडिंगच्या नादामध्ये बेट्स तर लावतो किंवा पोझिशन्स तर घेतो, पण हे जे धनदांडगे असतात किंवा हे जे कॉम्प्युटर अल्गोरिथम वापरणारे लोक असतात यांच्याशी आपला मुकाबला नस असतो आणि ते याच्यात आपल्याला हरवतात आणि आपले पैसे ते घेऊन जातात. सेटलिंग डेच्या दिवशी ते घेऊन जातात. आता याच्यावर उपाय काय? आता याच्यावर उपाय, पहिली गोष्ट, जोपर्यंत तुम्ही पूर्ण माहिती नाही फ्युचर्स आणि ऑप्शन्सची तोपर्यंत या फंद्यातच पडायचं नाही, तोपर्यंत पोझिशन्सच घ्यायचे नाही. आणि जरी तुम्हाला माहिती आहे बऱ्यापैकी तरी एका फॅक्टरवर लावून मग घ्यायचे नाही. सेटलिंगच्या शेवटच्या दिवशी कधी पोझिशन घ्यायची नाही, व्हॉल्यूम पाहिल्याशिवाय कधी पोझिशन घ्यायची नाही.
त्या दिवशीचं काही ट्रिगरिंग पॉईंट आहे का, काही राजकीय घटना आहे का, हे कन्फर्म केल्याशिवाय पोझिशन घ्यायची नाही. आणि नेमकं काही बल्क डील्स आहेत का, बल्क पोझिशन कोणी घेतली आहे का, हे पाहिल्याशिवाय पोझिशन घ्यायची नाही. तर असं एकंदर एक जवळपास पाच सहा पॅरामीटर्सची कन्फर्मेटरी टेस्ट आल्याशिवाय आपण रिटेल इन्व्हेस्टर्सनी त्याच्यात उतरायचं नाही. नाही तर अक्षरशः जशी क्रिकेटमध्ये विकेट फेकली जाते तसे आपले पैसे हरले जातात, आपले पैसे आपण ते बेट हर बेट किंवा ते पोझिशन हरतो, ऑप्शन्समध्ये हरतो आणि फायदा होतो हे कॉम्प्युटर बेस्ड अल्गोरिथम वापरणाऱ्या मोठमोठ्या असेट मॅनेजमेंट कंप मोठमोठ्या ट्रेडिंग कंपनीजला आणि इंडिव्हिज्युअल्सला. तेव्हा हे लक्षात आलेलं आहे, याच्यावर उपाययोजना करणं चालू आहे आणि हे अत्यंत रिस्की आहे. गेल्या तीन वर्षात साधारण सव्वा लाख कोटी रुपये भारतीयांनी हर हरलेले आहेत आणि चोवीस पंचवीसमध्ये तर प्रत्येक एक्क्याण्णव हजार ट्रेडरने जवळपास ॲव्हरेज एक लाख रुपये हरलेले आहेत. हा आकडा खूप मोठा आहे. हे नाईलाजाने म्हणावंच लागतं की हे एक बेटिंगसारखंच आहे, हे खूप मोठी बेटिंगच आहे, ज्याचा कॅसिनो खूपच मोठा आहे, पूर्ण पृथ्वीभर पसरलेला आहे. तर ज्यांनी त्यांनी ठरवायचं आपण याच्यात उतरायचं आहे का नाही. आपला मुकाबला खूप मोठमोठ्या शक्तिशाली लोकांशी आहे. माझं हे विवेचन तुम्हाला कसं वाटलं हे जरूर सांगा. या सगळ्या घडामोडीचा सांगण्याचा उद्देश असा की आपलं हार्ड अर्न मनी हा अजिबात असा उधळला जाऊ नये, आपलं नुकसान होऊ नये. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला कॉमेंटमध्ये जरूर सांगा की आपल्याला अजून काय काय टॉपिक्सवर टॉक्स हवे आहेत. Thank you, have a good weekend.